नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. संसदीय निवडणुका 2024च्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलातर्फे पथसंचलन. पनवेल महापालिकेच्या वाहन ताफ्यात धूळ शमन वाहन दाखल. प्रदूषण नियंत्रणासाठी पर्यावरण विभागाच्या वतीने वाहन खरेदी. नांदगाव तालुक्यातील आदिवासी नागरिकांचा येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार. आदिवासी बांधव आपल्या निर्णयावर ठाम. आणि म्हसळा तालुक्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराजांना चैत्र पौर्णिमा यात्रोत्सवात पोलिसांची शासकीय मानवंदना. पाहूया सविस्तर वृत्त. महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या संसदीय निवडणूक 2024 राजकीय घडामोडी तसेच आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने रत्नागिरी पोलीस दलामार्फत दापोली, संगमेश्वर, लांजा व देवरुख या पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये पथसंचलन घेण्यात आलं. या पथसंचलनामध्ये त्रिपुरा राज्यातील SAP, CAF तसेच रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचे RCP platoon व प्रत्येक उपविभागातील उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच पोलीस ठाणेमधील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला होता. याप्रमाणे दापोली, देवरुख, लांजा, संगमेश्वर या ठिकाणी देखील रूट मार्च काढण्यात आला. पोलीस अधीक्षक रत्नागिरी धनंजय कुलकर्णी यांनी रत्नागिरी जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता सर्व नागरिकांना जिल्हा पोलीस दलास सहकार्य करण्याचे तसेच दक्ष राहण्याचे आवाहन केले.
निर्भयपणे मतदान करावे.
नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील जामदरी गाव हे राजकीय, सामाजिक या सर्व गोष्टींना तालुक्यातील जनतेला, अधिकारी वर्गाला ज्ञात आहे. मग मूलभूत गरजांपासून जामदरी गावातील खडके वस्ती वंचित राहणे ही दुर्दैवाची बाब असल्याचं बोलले जाते. आदिवासी वस्तीत वीज वितरण होत नाही, शिक्षणापासून येथील विद्यार्थी देखील वंचित आहेत, तसेच पिण्यासाठी पाणी देखील मिळत नाही. या सर्व गोष्टींचा विचार प्रशासनाने केला पाहिजे. यासाठी आदिवासी ग्रामस्थ दिंडोरी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार आहेत असे निवेदन नांदगाव येथील नायब तहसीलदार प्रमोद मोरे यांना देण्यात आले. यावेळी अध्यक्ष शेखर पगार यांच्या नेतृत्वाखाली जामधरी येथील असंख्य आदिवासी बांधव उपस्थित होते. शासनाने नियुक्त केलेले ग्रामसेवक कोणती जबाबदारी पार पाडतात असा सवाल नांदगाव तालुक्यातील नागरिक सध्या उपस्थित करत आहेत.
आज नांदगाव तालुक्यातील जामदरी जे गाव आहे, या गावाजवळ खडके वस्ती म्हणून आदिवासी समाजाची मोठी वस्ती आहे. या वस्तीवर जवळजवळ 300-400 लोकं राहतात, परंतु 35 वर्षापासून या आदिवासी बांधवांना वीज, पाणी, रस्ते आणि शिक्षणापासून वंचित आहेत. कुठलीही मूलभूत सुविधा आज देश स्वातंत्र्य होऊन या लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. आज एकीकडे 35 वर्षापासून हे लोक अंधारात जीवन जगत असताना कुठलेही लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाचे अधिकारी असतील, कुठल्याही प्रकारे यांचं लक्ष नाही. आज यांच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी 3 किलोमीटर पायी पायी जावं लागतं. पायी जात असताना मध्ये नदी, नाले, जंगल, जीव मुठीत धरून हे पोरं शाळेत जातात आणि संध्याकाळी परत घरी येतील का नाही येतील याचीसुद्धा चिंता त्या विद्यार्थ्यांच्या पालकांना असते. म्हणजे एकीकडे आपण म्हणतो की देश डिजिटल होत असताना मात्र आजही आदिवासी बांधव मूलभूत सुविधांपासून वंचित आहेत. यांना अजूनही रेशन कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत, रेशन कार्ड आणि
पर्यावरणाची गुणवत्ता वाढवण्यासाठी आणि नागरिकांना आरोग्यदायी राहणीमान देण्यासाठी पनवेल महापालिकेने आपल्या कार्यक्षेत्रात धुळीवरती नियंत्रण आणण्याच्या दृष्टीने पर्यावरण विभागाच्या वतीने खरेदी केलेले धूळशमन वाहन महापालिकेच्या वाहन ताफ्यात सज्ज झाले. धूळशमन वाहन कशा पद्धतीने काम करतात याचा आढावा आयुक्त डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी नुकताच घेतला. यावेळी उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी, घनकचरा व आरोग्य विभाग प्रमुख अनिल कोकरे, वाहन विभाग प्रमुख राजेश डोंगरे, स्वच्छता निरीक्षक, अधिकारी व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. धूळशमन वाहन हवेच्या गुणवत्तेमध्ये सुधारणा करून पनवेलच्या रहिवाशांसाठी संपूर्ण स्वच्छता, सुरक्षित वातावरण देण्यासाठी प्रयत्न करणार आहे. धूळ दाबणे आणि साफसफाई करण्यासाठी या वाहनांमध्ये वापरण्यात येणारे पाणी हे मलनिस्सारण केंद्रातून प्रक्रिया केलेले पाणी वापरणार असल्याने गोड्या चांगल्या पाण्याची बचत होणार आहे. या गाड्यांवरती एकूण 2.66 कोटी रुपये खर्चून पनवेल महानगरपालिकेने पर्यावरणीय आव्हानांना तोंड देण्यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलाय. पर्यावरणीय गुणवत्ता आणि सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने ही वाहने दीर्घकालीन फायदे देणारी ठरणार आहेत असं सांगण्यात आलंय. रायगड जिल्ह्याच्या म्हसळा तालुक्याचे जागृत देवस्थान म्हणून ग्रामदैवत श्री धावीर महाराज प्रसिद्ध आहेत. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि मनोकामना पूर्ण करणाऱ्या म्हसळा तालुक्याचे ग्रामदैवत श्री धावीर महाराज यांना चैत्र पौर्णिमा यात्रोत्सवात यावर्षी शासकीय पोलिसांची मानवंदना देण्यात आली. म्हसळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पवन चौधरी यांच्या नेतृत्वाखाली ही मानवंदना देण्यात आली. ही परंपरा कायमस्वरूपी राहील अशी ग्वाही यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी म्हसळाकरांना दिली आहे. तर यावेळी मंत्री आदिती तटकरे या देखील उपस्थित होत्या.
सन्मानगड बाजू शस्त्र. सन्मानगार्ड बगल शस्त्र. सन्मानगार्ड विसर्जन.
वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.